नाशिक पोलिसांची मोठी कामगिरी, अवैध राहणाऱ्या आठ बांगलादेशी नागरिकांना अटक. मध्यवर्ती गुन्हे शाखेची कामगिरी. माननीय संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी नाशिक शहरात आपले अस्तित्व टिकवून ठेवले आहे. लपून व अवैधपणे राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांबाबत माहिती काढून कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या आहेत. या अनुषंगाने श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उप आयुक्त गुन्हे शाखेचे संदीप मिटकेसह पोलीस आयुक्त गुन्हे शाखेच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठांना दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्यात आली व पोलीस निरीक्षक अंचल मुदगल, मध्यवर्ती गुन्हे शाखा, नाशिक शहर यांनी आप नाशिक शहरात अवैधपणे राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकाबाबत माहिती काढण्याबाबत कशाकडील अधिकारी व अंमलदार यांना सूचना दिल्या होत्या. पोलीस प्रवीण माळी, नेमणूक मध्यवर्ती गुन्हे शाखा यांनी बांगलादेशी नागरिकाबाबत मिळालेली माहिती गोपनीयात गोपनीय माहिती वरिष्ठ पोलीस नाशिक निरीक्षक मध्यवर्ती गुन्हे शाखा यांना सांगून पोस्टाने मिळालेल्या माहितीची खात्री करून कारवाई करण्याबाबत कळवलेल्या व पोलीस निरीक्षक मध्यवर्ती गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती गुन्हे शाखेकडील पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे बांधलेले देशीय नागरिकाबाबत माहिती मिळवली. सादर एका बांधकाम साईटवर संशयित बांगलादेशी नागरिक काम करीत असल्याबाबत माहिती मिळाली. त्या ठिकाणी जाऊन बातमीची खात्री करून तांत्रिक विश्लेषण करून आठ संशयित नागरिक ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेले इसम: सुमन कलाम गाजी वय सत्तावीस वर्ष, अब्दुल्ला अलीम मंडळ वय तीस वर्ष, मफिजुल मंडळ वय तेवीस वर्ष, लासेल नूर अली वय तेवीस वर्ष, आसाद अर्दशाली मुल्ला मंडल वय बत्तीस वर्ष, अल अमीन शेख वय बावीस वर्षे, मोसीन मुल्ला वय बावीस वर्षे यांच्याकडील भारतीय नागरिक असल्या असल्याबाबत पुरावा मागितला असता ते उपलब्ध नाही. तसेच दोन्ही इमान इसमांकडे आधार कार्ड मिळून आले ता आले. ताब्यात घेतलेले इसमाकडे अधिक चौकशी करून अगदी आदेश आदेशमधील पण सन याने बॉर्डर पार करण्यासाठी मदत केली असून त्यातील आरोपीप्रमाणे सुमन काजी भारतात आला व त्यानंतर त्याने संपर्क करून आरोपी भारतात आले. ताब्यात घेतलेले त्यांच्याकडे सकल चौकशी करण्याकरिता गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सचिन खैरनार, आडगाव पोलीस स्टेशन करीत आहे. Girna varta news सुरेश सुराशे, दिंडोरी.
सर्वप्रथम जो अँटी नॅशनल ॲक्टिव्हिटीज किंवा टेरर अँगल आहे, तर त्या दृष्टीने ए टी एस असेल किंवा बाकी ज्या एजन्सीज आहेत तर त्यांना इंटिमेट करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आपले जे स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंट आहे त्यांनाही आम्ही इंटिमेट केलेलं आहे. आणि यांचे बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस काय आहेत की यांना इथे कोणी आश्रय दिला किंवा ह्यांना कोणी कागदपत्र बनवायला मदत केली, त्याच्यावर तपास चालू आहे आणि पुढे लवकर.